नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे तर उन्हाळी वाळवणामध्ये साबुदाणा न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त अर्ध्या तासामध्ये एकदम खुसखुशीत साबुदाणा पापड कसे बनवायचे ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे उपवासाचे साबुदाणा पापड बनवण्यासाठी एकदम कमी मेहनत लागते आणि हे पापड झटपट तयार होतात. पापड झटपट कसे बनवायचे, खुसखुशीत पापड कसे करायचे, जराही तेलाचा वापर न करता हे पापड कसे बनवायचे यासाठी काही टिप्स देखील शेअर केलेले आहेत. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सर्वात आधी साबुदाणा पापड बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 1 वाटी साबुदाणा ॲड करायचा. गॅसच्या स्लो फ्लेमवर साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा 2-3 मिनिटं भाजून झाल्यानंतर आता हा साबुदाणा थंड होण्यासाठी ठेवूया. साबुदाणा थंड झाल्यानंतर आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून मिक्सरला हे साबुदाणा एकदम बारीक करून घ्यायचा. साबुदाणा मिक्सरला बारीक करताना याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साबुदाणा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाण्याची एकदम बारीक पावडर करून झाल्यानंतर आता एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी साबुदाण्यासाठी 8 वाटी पाणी ॲड करायचं. 1 वाटी साबुदाणा घेतल्यामुळे त्यात मी 8 वाटी पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये पापड करायचे असतील, समजा तुम्ही जर 2 वाटी साबुदाणा घेतला तर त्यासाठी 16 वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घेणार आहे त्याच वाटीने पाणी ॲड करायचं. पातेल्यामध्ये 8 वाटी पाणी ॲड केल्यानंतर मिक्सरला जी साबुदाण्याची बारीक पावडर केली आहे ती यामध्ये ॲड करायची. ज्यावेळेस आपण साबुदाण्याची पावडर पाण्यामध्ये मिक्स करतो त्यावेळेस हे पाणी थंड असायला पाहिजे. जर तुम्ही पाणी गरम करून गॅसवर पातेलं ठेवून नंतर पावडर मिक्स केली तर साबुदाणा पावडरच्या गाठी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी मिक्स करून नंतर अशा प्रकारे गॅसवर पातेलं ठेवून गॅसचं सुरुवातीला हाय फ्लेम करून सतत मिक्स करत राहायचं. हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागल्यानंतर आता यावर झाकण ठेवून साबुदाणा थोडा शिजवून घ्यायचा. मिश्रण करताना सुरुवातीला यामध्ये मीठ ॲड करायचं नाही. जर तुम्ही सुरुवातीला मीठ ॲड केलं तर पापड खारट होतात. अशा प्रकारे पातेल्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटात साबुदाणा शिजून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत. तयार झालेल्या पापडच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. मिठाचं प्रमाण कमी ॲड करायचं कारण नंतर हे पापड खारट होतात. रेड चिली फ्लेक्स आणि मिठाचं प्रमाण ॲड केल्यानंतर आता हे मिश्रण एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. पापड करण्यासाठी मिश्रणाची जितकी थिकनेस हवी आहे त्या प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामुळे हे मिश्रण एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिश्रण अशा प्रकारे चिकट आणि त्याची थिकनेस अशा प्रकारे झाल्यानंतर आता गॅसचा फ्लेम बंद करून मिश्रण हलकंसं थंड होण्यासाठी ठेवूया.
साबुदाण्याचे पापड करताना मिश्रण जास्त थंड करून न घेता हलकंसं गरम असतानाच याचे पापड लगेच करून घ्यायचे. पापड टाकण्यासाठी जो कागद असतो तो कागद खाली टाकून त्या कागदावर अशा प्रकारे साबुदाणा पापडचं जे मिश्रण तयार केलं आहे ते एक पळी मिश्रण टाकून हलकंसं ते स्प्रेड करून घ्यायचं. ज्यावेळेस हे पापड बनवण्याचं मिश्रण कागदावर टाकतो त्यावेळेस हे पापड जास्त पातळ बनवायचे नाहीत, कारण पापड सुकल्यानंतर खूप पातळ होतात. अशा प्रकारे मी सर्व पापड कागदावर टाकून घेतलेले आहेत. आता हे सुकण्यासाठी उन्हामध्ये ठेवून द्यायचे. उन्हामध्ये पापड सुकल्यानंतर ते पलटी करून घ्यायचे. 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये पापड वाळवल्यानंतर ते अशा प्रकारे तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले पापड तुम्हाला मी तळून दाखवते. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल ॲड करायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्ये तयार केलेले साबुदाणा पापड ॲड करायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पापड टाकल्यानंतर ते चांगले फुलतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता पापड चांगले फुललेले आहेत. पापड चांगले तळून झाल्यानंतर यातलं पूर्ण तेल निथळून आता पापड काढून घेऊया. अशाच प्रकारे गरम तेलामध्ये राहिलेले पापडसुद्धा मी तळून घेतलेले आहे. हे पापड तयार झाल्यानंतर ज्या साईजचे तयार होतात त्या साईजपेक्षा दुप्पट तिप्पट हे पापड फुलतात. व्हिडिओमध्ये पाहू शकता ज्या साईजचा मी पापड तयार केला होता त्या साईजपेक्षा दुप्पट तिप्पट पापड फुललेला आहे. ज्या प्रकारे हे पापड दुप्पट तिप्पट फुलतात त्याच प्रकारे हे पापड खुसखुशीत सुद्धा होतात. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे साबुदाणा पापड नक्की तयार करा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि recipe जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.